Prakash Ambedkar यांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडीची विरोधकांच्या महाविकास आघाडीसोबत सुरू असलेली बोलणी फिसकटल्याचं दिसतंय. कारण आंबेडकर यांनी आज काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहित पुन्हा एकदा खळबळ उडवून टाकली आहे. आपला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षांवरील विश्वास उडाला असून आम्ही काँग्रेसला 7 लोकसभा मतदारसंघांमध्ये आमचा संपूर्ण पाठिंबा देण्यास तयार आहोत, असा प्रस्ताव त्यांनी पत्रात केलाय. नेमकं या पत्रात त्यांनी काय म्हटलंय जाणून घेऊयात. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची मुंबईतील भारत जोडो न्याय यात्रेच्या समारोप सभेत भेट झाली, याचा आनंद आहे. आम्हाला फार काळ चर्चा करता आली नाही म्हणून पत्र लिहितोय. आगामी लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यात आणि वंचित आघाडीला जागा वाटपाच्या बैठकीचं निमंत्रण न देता महाविकास आघाडीच्या बैठका सुरू आहेत. त्यात उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीच्या अनेक बैठकीत वंचितच्या प्रतिनिधींना ऐकून घेत नाहीयेत. त्यामुळे या दोन्ही पक्षांवरचा आमचा विश्वास उडालाय. आम्हाला सापत्न दृष्टिकोन देण्यात येतोय. वंचितचा प्राईम अजेंडा भाजप RSSला हटवा हाच आहे. त्यामुळे मी महाराष्ट्रातील 7 जागांवर वंचित बहुजन आघाडीला काँग्रेसला पूर्ण पाठिंबा देण्याचं ठरवलंय. त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या 7 मतदारसंघांची माहिती द्यावी. काँग्रेसच्या पसंतीच्या 7 जागांवर वंचित काँग्रेस उमेदवारांना पूर्ण पाठिंबा देईल. वंचितनं काँग्रेसला दिलेला हा प्रस्ताव केवळ सदिच्छाच नाही तर भविष्यात संभाव्य आघाडीसाठी मित्रत्वाचा विस्तारही आहे, असं Prakash Ambedkar यांनी आपल्या पत्रात म्हटलंय. त्यामुळे आता काँग्रेसकडून यावर काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.